चटईला टाचणी टचकन टोचली.
हे टचकन कशा घातल्या?
ना. पिंकेपासून स्टार्ट, चल.
चटईला टाचणी टचकन चटकन टोचली.
एकदा टोचली होणार नाही.
एकदा तर म्हणा, एकदा. चटईला टाचणी टचकन टोचली.
चटकन टोचली एवढं.
चटलीला टाचणी चटई.
मी नाही. हा, चल.
चटईला टाचणी टचकन टोचली.
चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला टाचणी टचकन टोचली.
ए, मग विनन मग चटईला टाचा आणि सगळ्यांनी चला. चटईला चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला च- टाचणी टचकन टोचली, चटईला चटईला टाचणी टचकन टोचली, चटईला चटईला टाचणी टचकन टोचली.
टाचणी टाचणी चटकन
चटकन टोचली.
रवी, तू बोल. तू बोल.
टोचली.
रुवी, रुवी बोल.
टचईला चटईला.
नाही.